हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत EAचे अर्थपूर्ण शब्द, जसे की EARTH अर्थ म्हणजे पृथ्वी. FEAT feet म्हणजे योग्य. MEAT meet म्हणजे मांस. SEAT seat म्हणजे आसन. EAR year म्हणजे कान. FEAR fear म्हणजे भीती. HEAR here म्हणजे ऐकणे. PEAR pear म्हणजे नासपातीचे फळ. WEAR wear म्हणजे परिधान करणे. YEAR year म्हणजे वर्ष. BEAM beam म्हणजे किरण. CEASE cease म्हणजे शेवट. DEAL deal म्हणजे वाटप करणे. EARTH अर्थ म्हणजे पृथ्वी. LEAD lead म्हणजे शिसे. LEAK leak म्हणजे गळती. LEAP leap म्हणजे उड्या मारणे. NEWYEAR new year म्हणजे नवीन वर्ष. WEHEAR we hear आम्ही ऐकतो. MYNEAR my near माझ्या शेजारी. BAD WHEAT bad wheat म्हणजे खराब गहू. HE BEATS he beats तो मारतो. IT is a MARE it is a mare ती घोडी आहे. I SIT ON MY SEAT I sit on my seat मी माझ्या आसनावर बसतो.